<laughs> आज मी कणकवली नगरपंचायतचा नगराध्यक्षाचा आज अर्ज दाखल केला सन्माननीय आपले लोकप्रिय खासदार आदरणीय आज़्द साहेब यांच्या आशीर्वादाने काल त्यांचा आशीर्वाद घेतला त्याचप्रमाणे अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब आपले लोकप्रिय प्रिय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते मंडळींचा पदाधिकाऱ्यांचा आशीर्वाद घेऊन आज मी माझा उमेदवारी अर्ज दाखल केला काही अर्ज जवळजवळ नऊ अर्ज नंतर नऊ उमेदवारी अर्ज नगरसेवकांचे देखील दाखल झाले भारतीय जनता पार्टीची जी ताकद आहे ती येणाऱ्या तीन तारीखला तुम्हाला सर्वांना दिसेल कणकवली नगरपंचायतच्या विकासाच्या दृष्टीने जी जी पावलं उचलायला पाहिजे ती प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाणसाहेब पालकमंत्री राणे राणेसाहेब आणि राणेसाहेब या तिघांनी कणकवली शहराचा विकास केला आणि या विकासाच्याच जोरावर कणकवली नगरपंचायतवर तीन तारीखला भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकणार आहे